बिग बॉस मराठीच्या घरात पत्रकारांच्या आरोप प्रत्यारोपानंतर बिग बॉसनं संग्राम यांना कन्फेशन रूममध्ये बोलावून त्यांना झालेल्या दुखापतीबद्दल सांगितलं. त्यांना हाताला फ्रॅक्चर तर झालेच आहे, तसेच पाठीला देखील इजा झाली आहे आणि त्यांच्या उपचारासाठी त्यांना ॲडमिट होणं गरजेचं आहे असं सांगण्यात आलं आणि त्यांना घराचा निरोप घेण्यास सांगितलं आणि घराची पाटी घेऊन ते घराबाहेर आले. यावेळी कोणीही रडताना दिसलं नाही. बिग बॉस मराठीच्या इतिहासात प्रत्येक सीझनला एक सदस्य दुखापतीमुळे घराबाहेर गेलाय. सीझन वनला ऋतुजा धर्माधिकारी घराबाहेर पडली होती. सीझन टूला शिवानी सुर्वे, पण शिवानी सुर्वे काही कालांतरानं बिग बॉस मराठीच्या घरात पुन्हा एकदा सामील झाली होती. सीझन थ्रीला शिवलीला पाटील आणि अभिनेत्री गायत्री दातार, सीझन चारला अभिनेत्री तेजस्विनी लोणारी आणि आता सीझन पाचला संग्राम चौगुले घराबाहेर गेलेत. तर तुम्ही संग्राम चौगुले यांना मिस करणार का? तसेच पत्रकारांचा धक्का तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.